नाही एक टायमिंग.
पैसे पैसे
हा देते पैसे, पन्नास रुपये दिलं भागल का?
अयो लागेल असा ढेग लागेल.
लय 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 होत ते. लय लय ढीग लागल मग
पन्नास रुपयाचा
मग काय
काय
किती लागतील? शंभर रुपये.
दोनशे रुपये
हा दोनशे रुपये ती की पैसे काय झाडाला लागते तर झाडाच तोडायचं तर पैसे.
हो शंभर
नमस्कार बहिणीनो, कस काय चाललंय तुमचं? झालं का नाही फराळीचं? शिजू घातली का नाही ती रताळी? माझं बघा ह्या बाई चालू आहे. काय चालू आहे तर ही आपलं लोणी काढाय चालू आहे. ताक पण होतंय पेला, आज उपास महाशिवरात्र. बसलाय वंकू वंकू म्हणतोय उराग लवकर.
आता जात मला ते प्यायला जर आणलंय
आणखी लगेच प्यायला पाहिजे म्हणतोय, लगेच प्यायला पाहिजे.
हलवत बसली मला ते पुन्हा बा मित्रांनो. आज हाय कमी ताक
मम्मी काय आलंय का असं?
काय आलंय?
ती इकडून
लोणी आहे ना
ही लोणी आलंय.
काढत नाही का?
काढायचं की जरा हलवून शिना काढायचं.
आज ताक हाय जरा कमी बघा, कारण की आज आहे महाशिवरात्र अं, असल्यामुळे समदेसनी दूध दिलंय, त्यामुळे साईज साईज मम्मीने लावलेलं उशीच आहे.
तर बहिणीनं झाली का नाही तुमची देवपूजा ही?
आजचा दिवस लय मोठा आहे महाशिवरात्राचा.
महत्वाचा आहे, महत्वाचा आजचा दिवस आहे का नाही?
मग काय
ओंकारनं देवपूजा करून शिना अवघा ओंकारच्या टुकुरीला टिकला दिसतोय तुम्हाला, आहे का? अवघा केस आली खाली.
थांबा थांबा केस आली
माझ्या म्हणतं आहे का?
हाय गे हाय गे हाय गे. मी म्हणलं
मम्मी पडलं पडा
हा सगळ्यांच्या हाय.
सगळ्या
तर बहिणीनं बघा अजून काय सुद्धा झालं नाही. भिजू घातलाय शाबू. मी काय एक टायमिंगच करणार आहे संध्याकाळीच बघा. आता काय नाही, पोरांना पण द्यावं लागतंय की करून शिना. पण म्हणलं आधी हे आपलं लोणी घ्यावं हलवून काढून शिना, मग परत बाकीचं काम करावं. कुणाचं निघत नाही लोणी व, म्हणून म्हणलं हे पाठ दिसणं घ्यावं लोणी काढून शिना.
काढ घे.
तरी पण ऊनच झालंय बघा, बारा साडेबारा वाजत आले ते. सकाळ सकाळ नऊच्या आठच्या आत हलवावं लागतं, ही काढावं लागतं लोणी. ही ही गळाटून जाते हात.
हो का
ही अशी इथून दुखते असं असं हलून हलून ना.
हो का मित्रांनो, मम्मी काय करते लका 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 इथं दुखत असली मरणाचं
लय दुखतंय तर काय करायचं मग? कुणाला सांगायचं दुखून?
होय मम्मी, ते असं लाकडाला बांधून ती काय
औ ती मोठी रवी आणायची आहे, मग तसं करायचं.
म्हणजे ती अशी ती पहिली लोक असं करायची, बांधायची आणि चरवीनं वाढायचे तूप निघायचं.
हा
असं लय.
लोणी
काढ काढ लोणी
नको आले लोणी.
काय पाहिजे इथं
या इकडल्या कडाने आहे काय
हा
इकडं. तर मित्रांनो आज सांगायचं म्हणजे हलवू नको तू, हलवलेलं पाक हलवशील.
थांब मी करतो मी करतो आता
मी कडन काढतो.
ऐके तो इकडं आले लोणी, गोळा आलेला काढायचा.
मी काढणार.
झालं भांडणं लागली आता दोघाची. काय सारखी भांडणं जायची, सारखा धिंगाणा ला चालूच आहे ह्यांचा.
थांब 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 नाही नाही मी काढणार.
हा काढ.
थांब आहे आता
लय लागलं घर, कुठं लागलं?
लागू दे, एवढ्यानं खावायचं,
आता दगड.
एवढ्यानं खावायचं. तर तिकडं बघा तुम्हाला दिसतंय हातरोडी उषा. आज काम काम जरा म्हणजे आज स्वयंपाक हे नाही त्यामुळं काम काय नाही.
घाण.
अरे असं हलवते ती काय बघा. वर घे रवी, चांगलं येतंय हलवायला. मी म्हण हलवतो लोणी आलेलं घालवशील बरं का दादवा.
हो घालू लागला.
त्याला येत नाही हलवायला, नुसतं काय येतंय त्याला हसून हसून आहे का नाही मग.
मग
असं करतो बघ, पाया पडतो.
तर तिथं बघा सगळे काम म्हणजे गुरांचं झाल्यावर तिथं दोघं जण पडली होती आणि मी ही घेऊन बसली की मायापाशी आली ती या सावलीला आपलं बसली ती या. बरं आहे का ना, शाळेला सुट्टी असली काम झाली की आपलं ह्यात येऊन शिना बसायचं, कोणाचं एक नाही दोन नाही आहे का नाही.
लोणी लय आले मम्मी काढतीच का?
हा
काढायचंय काढायचंय की लोणी.
लाका लाका हलव तू परत मी.
हम्म लका लका हलवतो
मग असं ना
मग तसं. हॅलो हॅलो चांगलं आ नाही जात.
लोणी नाही ना जात असं असं नाही ना लोणी जात.
हॅलो कना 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 कना. रवी नाही चांगली र रवी चांगली नसल्यामुळे ती तसं होतं या. रवी आणायची आहे बघा, रवी एक नाही चांगली, मोठी रवी आणायची आहे.
लागलो बघा हलवाय तू काय लागला हात.
या बारक्या रवीनं माझी रोज लय आपदा होती या. हा हॅलो हम्म
ए मी हलवलं लोणी किती आलं?
येते येते बिस्कुटाची.
होय होय
बिस्कुट आहे. आज ह्यांना म्हणलं होतं पराळीचं करा आणि तासभर जाऊया आपलं एक रानातलं थोडं राहिलं ते ठिकी नेऊन शिना कंस मोडून शिना आणूया. तर म्हणते ती आज नको, आज मग उपास आहे ना आम्हाला नेऊ नको.
नाही नाही आज आज नाही आज नाही.
दादू तर म्हणतोय आज काय तुला सांगू बाया, आज उपास आहे.
तू ये तर म- तू ये म्हणली तरी आम्ही येणार नाही आज.
आज नाही म्हणते ती बघा तोंडानं आज नाही म्हणते ती या. मी आज चला म्हणते उस मला काढू लागा ही
हो जर तू काय तर म्हणली तर आज अजिबात येत नाही.
अजिबात येत नाही आज.
काय शाबूची खाऊ वाटतच नाही.
आता मग उपासाला काय खायचं?
काय ते खाऊच वाटत नाही.
रताळी पण आहे ती, रताळी ही शिजवायची ती, रताळी काय शिजू घातली नाही ती अजून.
मला रात्री पण खाऊ वाटत नाही.
मग तुला काय खावटतंय?
मला काय खाऊ वाटत नाही.
भागर भागर
हा भगर ती खातो.
ती म्हणतो भगर आमटी कर म्हणजे मग चांगलं लागतं या.
ती काय खाल पाहतोय लय ताक.
ताक पिया ना. हा
कसं वाटतंय मित्रांनो, भारी वाटतंय का नाही तर सावलीला? आ लय भारी झालं बघा ही.
मित्रांनो मित्रांनो बघा मी हलवलं, मम्मीला किती हलवून आणलं होतं, मी किती काढलं बा.
बघा ही लोणी सगळं आले. डबा काढ तुझा पहा पलीकडं काय काय का लोणी गोळा आला. आता नुसता काढूनच घ्यायचा. ह्या इकडं आलाय गोळा.
कसा काढायचा?
बघा
कसा काढायचा म्हणजे अजून त्याला टायमिंग आहे. उईस अजून हलवलं म्हणजे निघताय. हलव उईस जरा नॅट लागू दे उईस.
ओय आलो.
लय तोंडाला कसं नॅट लागतं तसं हाताला लागू दे उईस.
अगं इरगाळायच मी वाटतंय.
कशाच इरगळायचं बिया नाही काय नाही. हॅलो
मग कसं येतोय?
जरा गार पाणी ओतलं म्हणजे काय होत नाही त्याला.
वाता वाता
ओतलं या.
ए तिथं बाटली दिसती हिरवी.
हम्म दिसू दे मग काय झालं त्याला. पाणी चांगलं आहे ते फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं.
लोणीसाठी कास पाणी.
आज बघा महाशिवरात्रीचं जाते ती आपल्या महादेवाला ही, पण आमचं काय तेवढं नशीब नाही दांडगं व. आम्हाला कोण न्यायचं लेकरांना आम्हाला.
अगं माया मांडे पाय
मी नेतो की.
होय निश्चित पुढल्या वर्षी आपल्या इथनच महादेवाला हात जोडायचं लांबनच, देवाला सगळं माहित आहे.
कुर्टीला कुठं आहे ना देवा?
कुर्टीला हाय मग आपल्या जवळच आहे कुर्टी, काय लय लांब नाही.
नेतो की.
नाही आता आपण जायचं परत पुढल्या वर्षी.
मग पुढल्या वर्षी आपण
हा तोपर्यंत तुला गाडी चांगली येते, पुढल्या वर्षी जायचं. तू नी मला बर का.
निका ताणतोय बघ, निका ताणतोय. एका हातात चालू, एका हातात चालू होतो.
आ दादू एका हाताने चालवत जाऊ नको तसं.
रात्री दिलतो की तुला.
मला नेलतं राहते बघा, नेतो तसा हळूहळू. मला पण भ्या वाटतं ह्याच्या गाडीवर बसायचं, पण नेतो हळूहळू हळू जायचं. मग आपल्या लेकरा संग काय करता सांगा. आज बघा फोन केलता आईला, ये म्हणलं होतं येऊन जा आज जरा, तर नका म्हणली आज महाशिवरात्र आहे, आज काय मी येत नाही, बघू म्हणली दोन चार दिवसानं.
ऐ काढ माम्या.
अशी लेकरं घरी असल्यावर मला पण बरं वाटतं या.
असलंच गोळा झालाय मित्रांनो, कवा उचलू कवा तोंडात टाकू काय कळलं नाही.
गोळा येतोय, लोण्याचा गोळा खायचा का? खा खायचं असलं तर, मी नाही खात.
तू खा, तू खा.
तुला खायचं असलं खा.
नागू नागू काढ तू, तू काढ, तू काढ.
आ खा की. काढायचा पण जरा हलवू अजून. हलव चांगला हलवलं म्हणजे लोण्याचा गोळा असा निघतो मस्त, असा हातानं गोळा निघतो. हलव चांगलं.
हाताला लागतो गोळा.
होय
हाताला
तर मित्रांनो माझी लेकरं कशी आहे ती बघा बरं, हसून खेळून स्वतः पण हसते ती, मला पण हसवते ती.
हाताला लेखतो
लेकरं लय भारी आहे ती बघा माझी.
मग काय अं, वाईट आहे ते.
मग हाय ती चांगली आहे मग ती गिर ओंकार.
हा तसं म्हण
आ का तुला मी काय म्हणले का?
नाही ग.
मग आज काय वैरण मी आणली नाही बरं का, आज दादून वैरण आणली या, कट पण केली आणि ओंकारनं टाकली बघा. मला सकाळच्या पारी धाराच होत नाही त्या, चार गायाच्या धारा, परत म्हशीची धार. म्हशी तर धार रेटत नाही पण काढावं लागते की, काय करता, जड असती म्हशीची धार,
काय रडत नाही का बशीला?
अगं मला ते ठाणं बुगड लांबडी येते, मला जर ती का का काढू लय भारी वाटतं अगं.
गायांसारखी नसते. नाही म्हैस काय करते, पळतच दादूच्या तर अंगावर येते.
माझ्या
ओंकारला पण दादूला पण एक बार असं शिंगानं हाणलं या, ओंकारला तर बघा जवळ आलं म्हणलं की पळतच येते अंगावर.
हा लय मला इथं.
म्हणून पोरं मसरा म्हशी पशी आपल्या नसती ती, मग ती सकाळ संध्याकाळ मीच असती. कुठं जायचं म्हणलं तर त्या म्हशीमुळं कुठं सुद्धा मला जायला मिळत नाही, दारामुळं, लोण्यामुळं, टाकामुळं आपल्याला हलवावं लागतंय की. आपलं हाय म्हणल्यावर करावं लागतंय बघा. परपंचाला करल तेवढं थोडं आहे मित्रांनो, जेवढं करल तेवढं थोडं आहे. आता दादूला गावात पाठवती, अं, या जागी जाऊन ना ते काय म्हणायचं त्याला, राजगिरीचं लाडू, खजूर तसला आणा घे.
कशाला? बर
मला काय नाही पण तुम्ही आणून खावा घे, मला काय नाही. मी संध्याकाळी मित्रांनो खाता खाणार आहे आता, काय नाही एक टायमिंग.
पैसे पैसे
हा देते पैसे, पन्नास रुपये दिलं भागल का?
अयो लागेल असा ढेग लागेल
लय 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 होत लय लय ढिगी लागेल मग
पन्नास रुपयाचा
मग काय
काय
किती लागतील?
शंभर रुपये.
दोनशे रुपये दे.
हा दोनशे रुपये ती की पैसे काय झाडाला लागते तर झाडाच तोडायचं तर पैसे.
हो, शंभर रुपये.
तर मित्रांनो चला आता बघा ही घेती सगळं उरकून शिना. तुम्ही आता झाला असलं फराळी तर घ्या करून शिना. मी पण पोराशीनला देते ता.
जरा लोणी दाखव की.
आलंय लोणी पण पोराशीनला देते एक गला गलास प्यायला, म्हणजे त्यांच्या पण पोटात गार होईल.
दाखवतो थांब. हो का?
आलंय लोणी मित्रांनो, तर चला घेते लोणी काढून शिना.
कसं आहे कसं आहे?